भुसावळ तालुक्यातील कंडारी इथं संरक्षक भिंत बांधण्यासाठी ठेकेदारानं बेकायदेशीर सार्वजनिक शौचालय तोडले, ग्रामपंचायत सदस्यांचा आरोप. ग्रामपंचायत सदस्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना विचारला जाब. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातल्या कंडारी इथं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं संरक्षक भिंत उभारली जात असून मात्र संबंधित ठेकेदारानं संरक्षक भिंत बांधण्यासाठी गावातील सार्वजनिक शौचालय तोडल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्यांनी केला असून याबाबत सार्वजनिक शौचालय तोडण्याचा कुठलाही ग्रामपंचायतमध्ये ठराव झालेला नसताना संबंधित ठेकेदारानं मनमानी कारभार करत बेकायदेशीररित्या सार्वजनिक शौचालय तोडल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्यांनी केला आहे. दरम्यान याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनाही ग्रामपंचायत सदस्यांनी जाब विचारत संरक्षण भिंतीकरता ठेकेदारानं तोडलेले सार्वजनिक शौचालय तात्काळ उभारण्याची मागणी केली आहे. तसेच मागणी मान्य न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशाराही ग्रामपंचायत सदस्यांनी दिला आहे.
हां
सार्वजनिक
आता ते उद्या उद्या ते कॉन्ट्रॅक्टर तिथे साईटवर येणार आहे आणि ते चर्चा करतील तिथे साईटवर.
सर,
आता तो कॉन्ट्रॅक्टरचा जो सुपरवायझर आहे, साईट इंजिनियर, त्यांची आणि त्यांची समोरासमोर चर्चा झाली आहे.
नेमकी कसल्या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि काय विषय आहे?
कसल्या सं संबंधित म्हणजे ते जे काय तिथले संडाशीचा विषय होता, तो संरक्षक भिंतीला लागून जी काही त्यांना बांधून द्यायची होती संरक्षक भिंत, त्यांच्या ठरावानुसार ती बांधून देण्यात आलेली आहे.
कुठलं?
त्यांच्या मागणीनुसार काम करून देण्यात आलं आहे. आणि त्यांना काम करताना ज्या अडचणी येत होत्या, भराव करून त्यांनी काय त्या संडाशीच्या वरती भराव केलेला होता, तर ते आता ते साईटवर तिथल्या जी कंडिशन आहे ते सांगतील त्यांना. त्यांचे इंजिनियर आणि त्यांचे जे मालक आहे मक्तेदार, ते इथे स्वतः समक्ष उद्या बोलतील.
आपण एक अधिकारी आहे, आप आपले कर्तव्य काय आहे तिथे जे महिला?
आमचं कर्तव्य एक आहे, जे टेंडरमध्ये काम आहे त्या कामा त्या टेंडरप्रमाणे काम करून घेणे.
नाही, पण ग्रामपंचायतीची तक्रार आहे की तिथलं शौचालय तोडून टाकलेलं आहे, आज महिला उघड्यावर जात आहे.
तर आता त्या त्यांचा जो आरोप होता, मक्तेदारांनी आमची परवानगी घेऊन किंवा आम्हाला सांगून काम केलेलं आहे. आता त्या साईडवरच्या इंजिनियरचे जे आहेत मक्तेदाराचे, त्यांनी स्पष्ट सांगितलं तुमच्या समोरच की बुवा ते आम्ही डिपार्टमेंटने
मग तुम्ही साईडवरती पाहणी करत नाही का? नाही नाही, तुमची तुमची जबाबदारी काय आहे की जेव्हा हे श शासकीय काम सुरू असतो त्यावेळेस अधिकाऱ्यांची स काय ड्युटी असते की जिथे शौचालय जिथे काम, मग साईड इंजिनियरनी किती वार किती वेळा तिथे व्हिजिट दिले?
ते साईट इंजिनियर साईट इंजिनियरचे तुम्ही बोलू शकता. प्रत्येक वेळेस व्हिजिट केलेली आहे त्यांनी.
मग त्यांना दिसलं नाही की इथलं जे शौचालय आहे तो तोडून टाकलेलं आहे, महिला उघड्यावर जात आहे?
तर ते तुम्ही साईट इंजिनियरशी बोलू शकता त्या बाबतीत.
नाही, तुम्ही अधिकारी आहे तर तो तुम्हाला माहीत पडेल ना की तुम नेमकं काय चाललं आहे आपल्या हाताखाली.
तुम्ही अधिकारी आहे, तुम तुम्हाला तुमच्या हाताखालचे जे जबाबदार अधिकारी आहे त्यांच्याकडनं तुम्ही तुम काय चाललं आहे, काय कुठे काय काम आहे, काय लेखी पत्र वगैरे दिलं आहे का तुम्ही संडास शौचालय तोडायचं?
तर तुम्हाला मी सगळं समजून सांगितलं तरी तुम्ही परत तोच प्रश्न विचारता.
हो हो, परत परत तेच विचारतोय. आता तुम्ही अंग झटकताय. किती वर्ष झाले ते शौचालय बांधून तिथे? किती वर्ष झाले?
ते आम्ही बांधलेच नाही आहे शौचालय, आमच्या डिपार्टमेंटने बांधले नाही आहे.
तुम्ही बांधले नाही आहे, पण ग्रामपंचायतचं म्हणणं असं आहे की दोन हजार वीसमधली ती शौचालय दहा लाख रुपये खर्च करून ती शौचालय बांधण्यात आलेली, पाच वर्षामध्ये ती कसं काय तोडण्यात आली?
आता ज्या संरक्षक भिंतीच्या
जीर्णाचा दाखला नाही आहे तिथं.
हां, काय तुम्ही ऑडिट केलं आहे का ते शौचालय जीर्ण झालेली आहे, याला तोडा, याला खतरा होऊ शकतो, असं काय कोणाच्या सांगण्यावरती ते ठेकेदारांनी ते तोडले शौचालय?
ठेकेदारांनी त्यांनी स्वतः त्या त्याला ते मशिनरी नेण्यासाठी त्यांनी तोडले तोडलेली आहे.
मग आता कोण बांधून देणार आहे ते?
ते आता मक्तेदारच ठरवेल ते उद्या.
मग तुमची ड्युटी काय मग तिथे?
अहो ते आमची भिंतीचं कामाच्या बाबतीत होतं ना आम्ही.
आज तो आज रोजी आज रोजी कोट्यवधी रुपये देशाचे प्रधानमंत्री शौचालयासाठी खर्च करत आहे, तर दुसरीकडे तुम्ही बांधलेले शौचालय पाच वर्षाआधी ती तोडून टाकलेली आहे. आज महिला उघड्यावर जात आहे. काय बोलणार याविषयी?
उद्या मी साईटवर आता प्रत्यक्ष पाहणी करतो, त्याचा सविस्तर अहवाल देतो, किंवा आज रोजी आज जाऊन येतो आता अर्धा तासापूर्वी आणि सांगतो असं असं आहे.
ग्रामपंचायत जे आहे त्यांनी सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसण्याचा इशारा दिलेला आहे.
आता आम्ही त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो, सांगतो त्यांना कोणत्याही अन्य योजनेतून करता येईल असं, कारण ती जी जीर्ण झालेली होती, जी संडास होती ती पूर्ण जीर्ण झालेली होती, ती वापरात नव्हती, वापरात नव्हती असं आमच्या साईट इंजिनियरचं म्हणणं आहे.
तर तुम्ही ऑडिट केलं आहे का जीर्ण झालेली त्याचा? तुम्ही शासनाला अहवाल पाठवला आहे का ही?
त्यांनी त्या जे संबंधित तक्रारदार यांनी सूचना केल्या होत्या त्यावेळेस त्यांच्याबरोबर चर्चा झाली असं आमचे साईट इंजिनियर आणि साईट इंजिनियर आमचे आणि मक्तेदाराचे साईट इंजिनियर यांनी जॉईंट इन्स्पेक्शनमध्ये तसं सांगण्यात आलं होतं.
तर तुम्ही ऑडिट केलं आहे का ते? तिथे व्हिजिट दिली होती का? तुम्ही अहवाल पाठवला आहे का शासनाला की हे जीर्ण झालेले, की फक्त ठेकेदारांनी सांगितलं त्यामुळे तुम्ही तोडून टाकले असं?
नाही, आमचे साईट इंजिनियर पण होते ना त्यांच्यासोबत मक्तेदारासोबत.
साईड इंजिनियरने काय तुम्हाला सांगितलं होतं का की हे सं शौचालय आम्ही तोडत आहे?
नाही, साईट इंजिनियरने नाही सांगितलं होतं, नाही तसं काही सांगितलं नव्हतं. त्यांनी त्या शौचालयाच्या वरती भराव केलेला होता आणि त्यांच्या मागणीनुसारच तो भराव करण्यात आलेला होता.
मग मग आता ते तोडून टाकलेलं आहे, मग काय याच्या जबाबदार कोण आहे?
आता ते
शासन आहे का ठेकेदार आहे, कोण आहे याच्या जबाबदार?
मक्तेदारच आहे ना जबाबदार,
मग याची नुकसान भरपाई वगैरे कोण देणार आहे, कसं करणार आहे?
मक्तेदार मक्तेदार ते जे कॉन्ट्रॅक्टर ते देते
हां हां. तुम्ही त्यांना काय पेनल्टी वगैरे कशी काय लावणार आहे, काय करणार आहे, कसं?
पेनल्टी. आता ते उद्या त्यांचे जे मेन जे ज्यांच्या नावावर काम आहे ते उद्या साईट व्हिजिट करणार आहे. आता हे साईट इंजिनियर ज्यांनी ठेवले होते ते त्यांना उद्या बोलवणार आहे साईटवर.
आपण असं धरूया का कोणतंही ऑडिट केलेलं नव्हतं, कोणतीही निविदा वगैरे काढण्यात आली नव्हती, तरी देखील ते तोडण्यात आलं असं समजू शकतो.
ते निविदा तर काढली नव्हती आणि ते नादुरुस्त होतं, वापरात नव्हतं असं त्या साईट इंजिनियरच्या सांगण्यावरूनच त्यांनी केलेलं आहे ते. आणि ज्यांनी संबंधितांच्या मागणी होती त्या त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी तसं काम केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.